ताकद महाराज सद्गुरूच्या नावात आहे. म्हणून सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नामदेवराय महाराज परळीला गेले. परळीला गेल्यानंतर दर्शनाला गेले. दर्शनाला गेल्यानंतर त्यांनी पाहिला प्रसंग की अति अशक्त असणारी व्यक्ती जोड्यासकट पायपिंडीवर ठेवून थांबलेली आहे. आणि दर्शन घेत असताना तीच व्यक्ती काय म्हणते, बाबा मी अशक्त झालेलो आहे, माझे पाय जरा साईडला ठेवतो का? महाराज जड अंतकरणाला ते पाय उचललं नामदेवरायांनी. साईडला ठेवीत असताना तिथं पिंड झाली. पूर्ण महाराज चक्कर मारलं, 12चे 12 ज्योतिर्लिंग तिथं प्राप्त झाले. त्यावेळेस नामदेवरायाच्या ध्यानात आलं, हीच आपला गुरु आहे. मग नामदेवरायाला ते गुरु झाल्यानंतर नामा म्हणे निकी दाविली सोय, न विसंबे पाय खेचराचे, म्हणून गुरु केला पाहिजे. गुरु कसा आहे तर महाराज ज्यांनी आपल्या गावामध्ये येऊन ज्यांनी शिष्यत्व पत्करलं पंढरपूरच्या बाबांनी, आणि त्या बाबांचं शिष्यत्व आपल्या बाबांनी पत्करलं, इतका अधिकार आपल्याला महाराज मोठा दिला असताना त्याच महात्म्यांची सेवा मला मिळते, ही माझं सुद्धा भाग्य आहे. महाराज रामानंद स्वामी कबीर महाराजांना गुरु करायचे होते, पण 12 वर्ष वाट पाहिली महाराज. आता दिल्याचीच वाट पाहू नये खटपट, शरणांगत झालो तेने मीपणा मुकलो. आपण मीपणाला मुकलं पाहिजे, तवा गुरु होतो. आणि ज्या वेळेस महाराज खेचराची कृपा झाली त्यावेळेस बार्शीमध्येच पोळ्या लाटीत असताना देवानं सोनाचं रूप घेतलं आणि नामदेवरायाच्या पूर्ण महाराज पोळ्या उचलल्या. त्यावेळेस नामदेवरायाला कळलं की हा पांडुरंग परमात्मा आहे. बार्शीमध्ये घडलेली घटना आहे, बार्शी दिवशीच बार्शीमध्ये घडलेली घटना आहे. देवाच्या मागं वाटी घेऊन तुपाची नामदेवराय लागले, देवा कोरड्या रोट्या कशा खाणार तुम्ही, हे तुपात बुडवून खावा. त्यावेळेस देवाने रूप प्रगटलं आणि नामदेवरायाला विचारलं, मग आता काय झालं? नामा म्हणे निकी दावी येली सोय, न विसंबे पाय खेचराचे. म्हणून आपण सुद्धा आपल्या माता पित्याचं स्मरण केलं पाहिजे, आपल्या गुरुचं स्मरण केलं पाहिजे आणि तीच सेवा आपल्याकडे आज मिळते. महाराज सांगतात, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. गोड झाला म्हणजे काय झालं? आपल्याला जन्ममरण जर चुकवायचं असेल तर संत संगतीत जा. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती, काय देऊ याशी व्हावे उत्तराई, ठेविता हा पायी जीव थोडा, सहज बोलणे हितोपदेश, करोनी सायास शिकविती. त्यांचं कसं आहे, सहज बोलणं हे आपलं महाराज सहज बोललं तरी आपल्याला आपल्यावर कृपा होते. म्हणून ते धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी, येते उपकारासाठी आले गरजा वैकुंठी.
मधुरा वाणी ओटी तुका म्हणे वाव पोटी. म्हणून त्यांच्याकडे तेवढा अधिकार आहे, त्यांना तेवढी महाराज शक्ती दिलेली आहे देवानं. जगाचं कल्याण करण्याची सगळं कार्य मला संताकडे दिलेलं आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, माझा शेवट झाला, भगवान पंढरीश माझ्या परमात्मा मला न्यायला आले. आणि एवढंच नाही, मी स्वदेहानं तुकोबाराय वैकुंठाला जातात आणि वैकुंठाला जाऊन सुद्धा दोन वेळेस परत माघारी येतात. इतका अधिकार तुकोबारायला दिला मला देवानी. तेच तुकोबाराय म्हणतात, माझा शेवट मी स्वतः पाहिला, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. आणि ती गोड झालेला शेवट निजसुख आहे, ते माहेर आहे, ते पंढरपूर आहे. आणि त्याचं वर्णन अभंगाच्या
आलो आलो निजाच्या माहेरा.
टाळ वाजवा, टाळ. वा वा.
आलो आलो निजाच्या माहेरा. आलो आलो निजाच्या माहेरा. आलो निजाच्या माहेरा. आलो रे, आलो निजाच्या माहेरा. आलो आलो निजाच्या माहेरा. आलो आलो निजाच्या माहेरा. आलो आलो निजाच्या माहेरा, भेट रुक्माईच्या वरा. आलो निजाच्या माहेरा, भेट रुक्माईच्या वरा, भेट रुक्माईच्या वरा. आलो आलो निजाच्या माहेरा. आलो रे, आलो निजाच्या माहेरा. आलो निजाच्या माहेरा, भेट रखुमाईच्या वरा. आलो निजाच्या माहेरा, भेट रखुमाईच्या वरा. भेट रखुमाईच्या वरा. आलो
दुसऱ्या चरणात सांगतात, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. प्रत्येक संतांनी माहेराचं वर्णन केलेलं आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ज्ञानोबराय सुद्धा सांगतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके जाईन गे मायतया पंढरपुरा, भेटेन माहेरा पुलिया. माहेर संताचे नामया स्वामी केशवाचे. आणि ते माहेर कसं आहे? ते माहेर असं आहे, उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐशी भीमा तीर. वैकुंठवासी गुरुवरे भाऊ सुंदर गुरुची चाल म्हणायचे बरं का. चाल काय म्हणायचे? ऐशी चंद्रभागा ऐशी भीमा तीर, आ ऐशी चंद्रभागा ऐशी भीमा तीर. त्यांचं पूर्ण सुद्धा महाराज हृदयात जातो. आ ऐसा विठेवरी देव कोठे, ऐसा विठेवरी देव कोठे, ऐशी चंद्रभागा ऐशी भीमा तीर. आलो निजाच्या माहेरा. पंढरपूरचं किती वर्णन केलं महाराज, किती वर्णन केलं महाराज. पंढरपूरचं असं आहे, ऐशे पंढरीचे महिमान, राऊळ तितके प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे.